महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडूतील एक अशा एकूण 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ म्हणून नामांकन मिळाले आहे. त्यामुळे हा क्षण संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानाचा व ऐतिहासिक ठरला आहे. मुठभर मावळ्यांच्या मदतीने स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जगात मोठ्या अभिमानाने गौरवला जातो. मराठा लष्करी विचारसरणीची सुरुवात 17व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत म्हणजे 1670 साली झाली. त्यानंतर पेशव्यांच्या कालखंडापर्यंत म्हणजेच 1818पर्यंत ती सुरू राहिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आणि हिंदवी स्वराज्याच्या घडणीची साक्षी देत हे किल्ले आजही सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात समर्थपणे उभे आहेत. याच किल्ल्यातील दुर्गराज रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी आणि तामिळनाडूतील जिंजी या किल्ल्यांना जागतिक वारसा म्हणून नामांकन मिळाले आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ नामांकनासाठी आवश्यक असलेल्या अद्वितीय वैश्विक मूल्य या निकषावर हे किल्ले उतरले आहेत. या किल्ल्यांविषयी थोडक्यात माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. रायगड किल्ला. किल्ले रायगड हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगात असून समुद्रसपाटीपासून सुमारे 820 मीटर म्हणजे जवळपास 2700 फूट एवढ्या उंचीवर आहे. छत्रपती शिवरायांनी रायगडचे स्थान आणि महत्त्व पाहून 16व्या शतकात त्याला आपल्या राजधानीचा दर्जा दिला होता. शिवरायांचा राज्याभिषेक याच किल्ल्यावर झाला. या किल्ल्याचे प्राचीन नाव रायरी असे होते. इसवी सन 1656 साली शिवरायांनी जावळीच्या मोऱ्यांकडून हा किल्ला हस्तगत केला होता. रायगडाचा माथा हा राजधानी बनविण्यास सोयीचा व पुरेसा आहे असे शिवरायांना वाटले. शत्रूला अवघड वाटणाऱ्या प्रदेशातले ते अधिक अवघड ठिकाण होते. सागरी दळणवळणासाठीही हे ठिकाण जवळ आहे म्हणून शिवरायांनी राजधानीसाठी या गडाची निवड केली. 6 जून 1674 या दिवशी शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला होता. किल्ले राजगड. राजगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याची पहिली राजधानी होती. पुणे शहराच्या नैऋत्येला 48 किमी अंतरावर हा किल्ला आहे. राजगडचा बालेकिल्ला खूप उंच असून समुद्रसपाटीपासून त्याची उंची 1394 मीटर आहे. राजगड हा किल्ला इसवी सनाच्या पहिल्या शतकातला आहे. शालिवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने मुरुमदेवाच्या डोंगरावर शकांना हरवून इसवी सन 78 साली नवीन शक सुरू केले. त्यापूर्वीच त्याने मुरुमदेवाच्या डोंगरावर सुंदर असा आणि उंचपुरा असा राजगड बांधला. सन 1645मध्ये शिवरायांनी हा किल्ला ताब्यात घेऊन त्यावर बांधकाम केले व त्याचे नाव राजगड असे ठेवले. मराठेशाहीची 25 वर्ष राजधानी या व्यतिरिक्त सदर किल्ल्यावर शिवाजी महाराजांचे धाकटे चिरंजीव राजाराम यांचा जन्म व सईबाई यांचे निधन या महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत. किल्ले प्रतापगड.
प्रतापगड हा किल्ला महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात आहे. इसवी सन 1656मध्ये बांधलेला हा किल्ला जावळीच्या खोऱ्यात आहे. किल्ल्याची समुद्रसपाटीपासून उंची 3543 फूट आहे. 1659मध्ये याच किल्ल्यावर शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्यात लढाई झाली. त्यामुळे या किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्व मिळाले. पन्हाळागड. पन्हाळा हा किल्ला कोल्हापूरपासून 20 किमी अंतरावर आहे. समुद्रसपाटीपासून त्याची उंची 977.2 मीटर आहे. हा किल्ला राजा भोज यांनी 1178 ते 1209 मध्ये बांधला. हा डेक्कन किल्ल्यांमध्ये सर्वात मोठा किल्ला आहे. शिवाजी महाराजांची आठवण करून देणारा पन्हाळा हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. सिद्दी जौहरने शिवाजी महाराजांच्या पन्हाळगडाला 4 महिने वेढा दिला होता, पण शिवरायांनी यशस्वीरित्या त्यातून सुटका करून घेतली होती. सुवर्णदुर्ग. सुवर्णदुर्ग हा रत्नागिरी जिल्ह्यातील एक किल्ला आहे. समुद्रसपाटीपासून त्याची उंची 1400 मीटर असून हा जलदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. सुवर्णदुर्ग या किल्ल्यामुळे हर्णे बंदराला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. भारत सरकारने या किल्ल्याला 21 जून 1910 रोजी महाराष्ट्राचे राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. खांदेरी किल्ला. खांदेरी हे महाराष्ट्राच्या किनाऱ्यापासून 5 किमी अंतरावर आणि मुंबईच्या 20 किमी दक्षिणेला स्थित आहे. इसवी सन 1679मध्ये खांदेरी हा किल्ला शिवाजी महाराजांनी मैनाक भंडारी यांच्या नेतृत्वाखाली ताब्यात घेतला. मुरुड जंजिरा किल्ल्यावरील सिद्दीवर लक्ष ठेवण्यासाठी खांदेरी हा किल्ला बांधला. हा किल्ला एक प्रतिबंधित क्षेत्र आहे, जो भारतीय नौदलाच्या अधिकार क्षेत्रात येतो. शिवनेरी किल्ला. शिवनेरी हा प्राचीन किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराजवळ असून पुण्यापासून 105 किमी अंतरावर आहे. भारत सरकारने या किल्ल्याला 26 मे 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. समुद्रसपाटीपासून याची उंची 3500 फूट असून हा एक गिरिदुर्ग आहे. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवाजी महाराजांचा शिवनेरी गडावर जन्म झाला होता. तर 1170 ते 1308च्या सुमारास यादवांनी येथे आपले राज्य स्थापन केले आणि याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अरबी समुद्रात बांधलेला एक जलदुर्ग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारी दलाचे आद्यस्थान मालवण येथील जंजिरा म्हणजे हा सिंधुदुर्ग किल्ला होय. किल्ल्याची उंची जवळपास 200 फूट असून हा एक जलदुर्ग आहे. इसवी सन 1664 साली शिवरायांनी मालवणजवळील कुरुटे या ठिकाणी या किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात केली. तेव्हापासून ते थेट इसवी सन 1812पर्यंत या किल्ल्यावर मराठ्यांचेच वर्चस्व होते. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक 21 जून 2010 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. किल्ले लोहगड.
लोहगड किल्ला हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा आणि मजबूत किल्ला आहे. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याजवळ आहे. या किल्ल्याला लोखंडी किल्ला असेही म्हणतात. या किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची ही सुमारे 3389 फूट एवढी आहे. लोहगड किल्ल्यावर यादव, बहमनी, निजाम, मुघल आणि मराठा अशा विविध राजघराण्यांनी राज्य केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1648मध्ये हा किल्ला जिंकला, पण पुरंदरच्या तहामुळे हा किल्ला इसवी सन 1665मध्ये मुघलांना परत करावा लागला. त्यानंतर इसवी सन 1670मध्ये शिवरायांनी हा किल्ला परत जिंकून घेतला. लोहगड विसापूर किल्ल्याच्या पायथ्याशी भाजे आणि बेडसे या लेणी आहेत. साल्हेर किल्ला. साल्हेर हा एक प्रसिद्ध डोंगरी किल्ला असून तो नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील डोलाबारी डोंगर रांगेजवळ समुद्रसपाटीपासून 1567 मीटर म्हणजेच 5141 फूट उंचीवर आहे. साल्हेर हा महाराष्ट्रातील सर्वाधिक उंचीचा किल्ला आहे. इसवी सन 1671मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बालगण मोहिमेदरम्यान हा किल्ला स्वराज्यात जोडून घेतला. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात हा किल्ला मुघलांकडे गेला आणि औरंगजेबाने या किल्ल्याचे नाव बदलून सुलतानगड असे ठेवले. पौराणिक मान्यतांनुसार या किल्ल्याला भगवान परशुरामांची तपोभूमीही मानल्या जाते. किल्ले विजयदुर्ग. विजयदुर्ग हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक जलदुर्ग आहे. हा किल्ला मुंबईच्या दक्षिणेस सुमारे 225 किलोमीटरवर व गोव्याच्या उत्तरेस 150 किलोमीटरवर आहे. समुद्रसपाटीपासून किल्ल्याची उंची जवळपास 100 फूट आहे. विजयदुर्ग हा किल्ला 11व्या शतकाच्या अखेरीस शिलाहार घराण्यातील राजा भोजने बांधला असे समजले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला इसवी सन 1664मध्ये जिंकला. मराठ्यांच्या ताब्यात हा किल्ला इसवी सन 1756पर्यंत होता. विजयदुर्गला पूर्वेकडील जिब्राल्टर असेही म्हणले जाते, कारण हा एक अजिंक्य किल्ला होता. महाराष्ट्रातील या 11 किल्ल्यांव्यतिरिक्त तामिळनाडू राज्यातील जिंजी या किल्ल्यालासुद्धा जागतिक वारशाचे दर्जा देण्यात आला आहे. जिंजी किल्ला. जिंजीचा किल्ला हा तामिळनाडू राज्यामध्ये आहे. हा किल्ला मराठा साम्राज्याची तिसरी राजधानी म्हणून ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला विशेष महत्त्व दिले होते. छत्रपती राजाराम महाराजांनी औरंगजेबाच्या आक्रमणाच्या वेळी मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून या किल्ल्याचा उपयोग केला. त्यांनी या किल्ल्याच्या मदतीने हिंदवी स्वराज्याची पुन्हा प्रतिष्ठापना केली. हा किल्ला 3 डोंगरांवर बांधलेला असून त्यात राजगिरी, कृष्णगिरी आणि चंदागिरी यांचा समावेश आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1677मध्ये हा किल्ला जिंकला आणि मराठी साम्राज्यात सामील केला. जिंजीचा किल्ला एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.